उद्या कुणी फोडायचं काम करत असेल तर त्यांच्या त्यांची स्ट्रॅटेजी असेल, त्यांचा कार्यक्रम असेल, ते घेत असतील. आम्हाला काही भूमिका घ्यायची ते आम्हाला भक्कमपणाने भूमिका घ्यावी लागेल. त्याच्या आज सांगणं योग्य नाही, कारण आम्हाला कुणी यासंबंधी आम्ही चर्चाच केली नाही.
माननीय शरद पवार साहेबांना जे काही सांगायचं आहे, जे काही बोलायचं आहे, अनेकदा त्यांच्या बोलण्याचा वेगळा अर्थ तुम्ही काढत असता, तुम्ही पाहिलं आहे स्वतः. या क्षणी महाविकास आघाडी अत्यंत मजबूत आहे. महाविकास आघाडीच्या एकत्रित सभा, रॅली, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी अशा आम्ही एकत्र रॅली कशा करता घेतोय, तर आम्ही एकत्र आहोत हे सांगण्यासाठी. एक मेला मुंबईत ऐतिहासिक रॅली सभा महाविकास आघाडीची होते, एक मे महाराष्ट्र दिन, आणि त्या सभेला संपूर्ण तिन्ही पक्ष एकत्र येऊन तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते उपस्थित राहतात. मग पुणे, कोल्हापूर अशा सुद्धा सभा होत आहेत. आणि महाविकास आघाडीच्या या उभारणीमध्ये माननीय पवार साहेबांचा फार महत्त्वाचा वाटा. आम्ही सगळे आहोत, उद्धवजी आहेत, राहुल गांधी असतील, पण शरद पवार साहेबांचं महत्त्व याच्यामध्ये आहे आणि ते राहणार. आणि शरद पवार साहेबांची इच्छा आहे पहिल्यापासूनच आपण तिघांनी एकत्र राहिलो तर दोन हजार चोवीस साली दोन हजार चोवीस साली आपण भारतीय जनता पक्षाचा पराभव करू आणि लोकसभा सुद्धा मोठ्या संख्येने जिंकू. हे पवार साहेबांच्या भूमिका आहेत. आणि मला अजिबात असं वाटत नाही की महाविकास आघाडी संदर्भात त्यांची अशी काही भूमिका असेल, कारण मी सातत्यानं त्यांच्याशी चर्चा करत असतो, आम्ही सगळे चर्चा करत असतो. आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि माझा त्यांच्या बोलण्यातून किंवा त्यांच्या एकंदरीत ज्या भूमिकातून महाविकास आघाडी नसावी किंवा तुटावी असं कधी वाटत नाही.